हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? मस्त ना? मस्तच राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, आनंदाचा व आरोग्यदायी जावो. आज काही स्वयंपाक केला नाही. आज सगळ्यांना डोसेच मागितले. तू सारख्या पुसले आहेत का मग? लवकर खात नाही तुम्ही. पॅकिंग.
पॅकिंग.
नुसतं सांबार आणि चटणी.
काय अजून असेल ना, तू काय करतो हे?
नाही, या साईडला आहे. थांब.
काय ते?
आई, मिसळ कुठे?
हे काय? हा.
हे दिसत नाही का? कुठे आहे?
ही कुठं असेल?
काय?
मिसळ.
ती काय?
कुठं?
ही काय पन्नीमध्ये?
शेव आहे ना?
नाही, त्याच्यात सगळं मिक्स आहे ना.
पागल आहे का तुझा? मिसळ आणि शेव काय अलग का?
हा.
ओके.
ते काही नाही का काय म्हणून?
वडे.
हे काय काय ओके.
चाकू दे गं.
वडे घे मग इकडं. घेतोय, घ्या कोण होतंय?
ते राहू दे नाही तसंच.
काय घेऊ?
चुप.
चमचा बी लागेल तुला.
तुमचं का थोडं.
खाऊन सांगा कसं आहे.
अजून. एक प्लेट घेऊ सोड मला.
तुला परात घे, परात.
त्याने घेतली परात.
ते सांबारच दिली.
अरे थोडं मोठं कर ना माय. थोडं मोठं कर ना.
राहू दे, ते जसं लागलं.
आई ना वेगळंच काढलं.
बाई, तो उलटं दिसलं.
ए, मला माहिती, मला माहिती कधी कधी खायला की मी. झालं का सुईचं? आता काय राहिलं? सोहन, याच्यात काय आहे रे?
कचरा.
कचरा? अगं ते नको सोडू.
बस माय, मला जास्त नको, लय आंबट वाटते. चटणी नाही घ्यायचं सोबत? तुला काय लागत ती वडी घे.
दोन्ही इकडे.
तुला घे एक.
काय?
वडा.
कोणाला?
तुला.
नो.
सोंदा घेते.
काय नको.
हे घे.
नको.
लई टाइम कमी.
अगं घे.
कोणती बारीक का?
हा.
हं, घे. त्याच संग खायला.
ठीक ना?
म्हणजे सासू घे.
चम्मच नाही म्हणून.
तिकडं पाय ना आपण.
भांड्याच्या घरात का?
तुला चटणी?
हम्म.
हा, ते याच्यावर घे.
हा. कोण आलं रे?
कोण नाही आलं. लोक गाडी नाही चालवत का आता?
इथं उभी राहिली.
जाऊ दे ना कोणी बी, आपल्या घरी नाही कोणी आता.
कसं काय कोणी नाही आपल्या घरी?
नाही येत कोणी.
आता चढला छोटा.
माशी.
मग माशी बी चढली तर मग.
काय होतं?
या व्हिडिओ हा.
गोड आंबट.
आज सांबर गोड आंबटच राहील ना मग?
मग ती बाई आहे ती, तिचं कसं आहे माहित नाही का?
सांबर तसंच राहतं. तुम्ही कसं करता? तिखट करता का तुम्ही सांबर?
माशी करते. मिरची काय बाई, टमाटे.
जाऊ दे, खायला दे ती. आणि ते डोसा आहे, भाकर नाही ती. तंदुरी काय फक्त खाऊ राहिली.
अरे मग चावत नाही ना, वातड आहे ना.
मटणाची भाजी.
इथं डोसे वगैरे खाल्ले आणि आज सगळ्यांची इच्छा झाली होती डोसे खायची, तर आमचा काही स्वयंपाक वगैरे काही केला नव्हता, तर म्हटलं आज डोसेच खाऊया. पूर्ण फरशा अगोदर साफ करून घेतल्या होत्या, फक्त किचनमधली राहिली होती. किचनमधली फरशी आम्ही कधी पण जेवण वगैरे झाल्यावरती साफ करतो. किचनमधली फरशी साफ करून घेतली आणि इथं बेडरूममध्ये मुलांनी खाल्लं होतं ना, तर म्हटलं हिला पण साफ करून घ्यावं. बघा, आम्ही चाललो एब्रो करायला आणि कुठं बी जायचं तर आई माझ्यासोबतच राहते जास्त करून.
हा, काय नवऱ्याच घरी.
भावजाई नाही पण आईसोबतच. काही खर्च वातावरण किती छान झाडं आहे ही बघा, पूर्ण सगळीकडे अशी झाडी आहे आणि इतका काही इथं एरिया भरलेला नाही आहे अजून.
हे इकडं.
हे स्वामी केंद्र आहे आतमध्ये, म्हणजे इथं आरती वगैरे. आणि अजून काय होतं, रविवारच्या दिवशी भरतं ना जास्त, आहे की नाही?
चल ना आतमध्ये जाऊन आपण मंदिरामध्ये.
लावेल असेल ती.
नाही लावलं तरी तर आपण खोलू ना.
कुलूप लावेल त्याला.
लॉक बघू.
पोरं घुसायची म्हणून.
बघू ना, कडी असली तर खोलू.
तिथून येऊ एकदा.
अगोदर तिकडून यायचं का?
देऊन टाकतो.
चल, त्यांना बोलायचं अगोदर.
इतकी भयानक हवा सुटली ना, तर आम्ही आयब्रो करायला गेलो आणि तिकडून एकदम पळतच आलो. हे बघा, खूप कैऱ्या पडतायत खाली. अगोदर 2-4 पडल्या होत्या, तर त्या आईने नेल्या घरामध्ये आणि आता 2 पडल्या खाली परत.
गेली का? अजून एक राहिली. बापरे, लय मोठं पडू राहिले रे.
खूप जास्त प्रमाणामध्ये हवा सुटली आहे. आणि हे बघा कैऱ्या, तर या साईडला जास्त कैऱ्या आलेल्या आहेत याला. आणि इथं काही कैऱ्या पडल्या नाही, फक्त एकच पडली इथं. मी पावसामध्ये थोडीशी वल्ली झाले होते आणि खूप जास्त प्रमाणामध्ये हवा होती ना, तर जास्त काही पाऊस पडलाच नाही. आणि आजचा बेत मस्त आहे. तर रस, भजे, कुरडाई, पापड वगैरे या जेवायला सगळे. इथं लाईट पण गेली आहे, आता कधी येईन काय माहिती.
लंगडा आंबा बी म्हणते नाही का, कसा असतो लंगडा?
आबा त्याचा इलाज करी नाही कोणी करणार त्याचा इलाज. किती वर्षांना लंगडा आहे तो बिचारा. पुण्य भेटेल तुला.
आडवा कसा राहतो? नाही पाहिजे.
थोडी अशी टोक असते त्याला.
हा हा, जास्त.
बापरे. चांगलं होतं खायला.
हां हां, सगळ्यात भारी केशराची.
आणि का कोणतं आहे पण?
केशर, बदामी,
दशरा.
तोतापुरी.
साखर घे बरं इकडं.
कमी आहे.
मी तर डबल डबल टाकायला लागलं तुला.
हा.
आजचा पावसातला बेत खूप छान होता. तर आजचा व्हिडिओ इथपर्यंतच. तर भेटूया एक छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.